रामकृष्ण हरी. हा वैष्णवांचा मेळावा पंढरीच्या दिशेने आगेकूच करतोय. आज सकाळचे पाच वाजलेले आहेत. साधारणतः एक वाजल्यापासून हा मेळावा हा चाललेला. हा फक्त आणि फक्त पांडुरंगाच्या भेटीसाठी चाललेला. तर स्वातंत्र्यसुद्धा यांनीच हे मिळवलेलं हे लक्षात ठेवलं पाहिजे. याच्यातला हा बहुतांशी वर्ग हा शेतकरी वर्ग आहे. जोपर्यंत शेतकरी वर्ग या स्वातंत्र्याचे फळं चाखणार नाही, खरं तर शेतकरी वर्गाचा तेवढाच अधिकार आहे, मात्र त्यांना जे काही अपेक्षित होतं ते अजून त्यांच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या दिसत नाही, म्हणून शेतकरी वर्ग बऱ्यापैकी नाराज आहे. त्याच्या वेगवेगळ्या समस्या आहे. शासन म्हणून आपण जरी प्रयत्न करत असोल तरी अजूनही प्रयत्न करण्याची मोठी आवश्यकता आहे असं मला वाटतं. खरं तर तो अल्पसंतुष्ट आहे, अल्पसमाधानी आहे, परंतु तो तेवढाच ज्याला काय म्हणतो सन्मानी आहे. तो त्याचा सन्मानाला कोणी ठेच पोचू नये हा पण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. कारण त्याचा सन्मान हा राष्ट्राचा सन्मान आहे, त्याचा सन्मान हा रा अन्नदात्याचा सन्मान आहे, हा त्याचा सन्मान हा खरं तर माणसं ते त्याच्यावरती जगतातच, परंतु पशु पक्षी किडा मुंगी सगळे त्यांनी पिकवलेलं अन्न खातात हे कोणी विसरू नये. मात्र माणसं सोडून कुठलाही त्याचा अपमान करत नाही हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचा सन्मानच करतात पशु पक्षी काही पण असू द्या. म्हणून आपली अत्यंत जबाबदार व्यक्तींची अत्यंत मोठी जबाबदारी आहे का एखादा भाऊ आपला शेतातून कष्ट करून येतो आणि त्याला तर फक्त थोडासा सन्मानाची गरज आहे, आदराची गरज आहे. त्याला जर तिरस्कार केला, त्याचा जर थोडा उपमर्द केला तर एका दिवशी तो पण सुद्धा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. ब्रिटिशांचं स्वातंत्र्य पारतंत्र्य जसं त्यांनी झुगारून लावलं, तसं त्यांनी तसंच या ठिकाणी लोकशाही बळकट करण्यासाठी सुद्धा हा वर्ग त्याच ताकदीनं पुढे येऊ शकतो. या वर्गाला अजून सार्वभौम ग्रामसभेमधला एक टक्का सुद्धा ज्ञान नाही आहे. हे आमचं खरे मोठे अपयश आहे. हे अपयश आहे आमच्यासारख्या अधिकाऱ्यांचं अपयश आहे, राजकारण्यांचं हे अपयश आहे, मीडियाचं, की त्यांना सार्वभौम ग्रामसभेचा सदस्य अधिकार काय आहे, जबाबदारी काय आहे आणि हक्क काय हे आम्ही जाणीव करून नाही दिले. खरं तर सार्वभौम ग्रामसभामध्ये तीनच क्रायटेरिया आहेत की त्या ठिकाणचा जन्मलेला असावा, म्हणजे मतदार यादीमध्ये असावा, अठरा वर्ष पूर्ण झाले असेल तर जिवंत असावा. की सार्वभौम ग्रामसभेचा अध्यक्ष कोण असावा, त्याचं कशी चालावी, आणि ह्या माध्यमातून खरं तर आम्हाला भाग्य लाभलं की सात गावामध्ये आम्हाला व्यसनमुक्त करता आले आणि त्यांच्या समस्याला थोडीशी प्रेरणा देऊन त्यातली काही समस्या प्रमाणात सोडवण्याचा हा प्रयत्नसुद्धा करण्यात आला आणि त्या सुटण्यासाठी सुद्धा मदत झाली. तर याच कामी वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी सुद्धा मला मदत केलेली आहे, मी विसरून चा चालत नाही. गावकऱ्यांनी मदत केलेली आहे, विशेषतः माता भगिनी महिलांनी मदत मदत नाही, त्यांनी पुढाकार घेतलेला आहे, त्यांनी ताकद दिलेली आहे, त्यांनी दुर्गाशक्ती जागृत केलेली आहे. आणि ती दुर्गाशक्ती एक वेळ आता ह्या वारीमध्ये पाहतोय मी, जास्तीत जास्त महिला भगिनी आहे, त्या महिला भगिनीची दुर्गाशक्ती जागृत हो आणि हातात असलेला भगवा झेंडा हा त्यागाचं प्रतीक आहे. यांनी ह्या देशासाठी त्याग केलेला आहे आणि हा त्याग हा त्यांचा त्यागाचा अंत कोणी बघू नये, त्यांच्या समर्पणाचा अंत कोणी बघू नये. त्यांचं समर्पण, त्यांचा त्याग हा निश्चितपणे देशाला जागतिक महासत्ता बनवण्यासाठी हीच शक्ती कामं होऊ शकते असं मला वाटतं. पण या शक्तीला परत एकदा मी नमन करतो, प्रणाम करतो आणि यांना पांडुरंगाच्या चरणी सुद्धा प्रार्थना करतो. पांडुरंग यांच्यामध्येच पाहायला पाहिजे आपण, यांच्यामध्येच अन्नदात्यामध्येच पांडुरंग दिसला पाहिजे, यांच्यामध्ये केलं पाहिजे. धन्यवाद.